हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण बनवतोय instant Smith and Jones pasta masala. तर एकदम झटपट हा पास्ता होतो. तर लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. मुलांना तर हा पास्ता खूप आवडतो, लहानांपासून मोठ्यांपर्यंत. तसा तर हा पास्ता खायला सर्वांनाच आवडतो आणि खूप इझी आहे बनवायला. तसं बघायला गेलं तर असं वाटतं की पास्ता बनवायचं म्हणजे खूप वेळ लागतो की काय, पण अजिबात नाही. आपण दहा मिनिटात हा पास्ता बनवून तयार करणार आहोत आणि मुलांना तर खूप आवडणार आहे. तर चला लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर एका मोठ्या भांड्यामध्ये दीड ग्लास पाणी टाकून घ्यायचे. त्यामध्ये छोटा एक चमचा तेल टाकायचं आणि अगदी चिमूटभर मीठ टाकायचं, म्हणजे पास्ता खाताना फिका लागत नाही. ऑलरेडी पास्ता मसाल्यामध्ये सर्व मीठ वगैरे असतं, त्यामुळे आपल्याला नंतर वरून टाकण्याची गरज पडत नाही. फक्त पास्ता बॉईल करताना त्यामध्ये चिमूटभर मीठ टाकायचं, म्हणजे चव खूप छान लागते. आता पाण्याला उकळी आली की आपण याच्यामध्ये पास्ता टाकून घेऊया. तर इथे मी एक मोठी वाटी भरून पास्ता घेतले. आता हा पास्ता आपण शिजवून घेऊया मऊ होईपर्यंत. तर साईडच्या गॅसवरती मी पास्ता शिजण्यासाठी ठेवून घेतले. आता आपण लगेचच इथे बनवायची तयारी करूया. तर कढईमध्ये दीड पळी तेल टाकून घ्यायचे आणि त्यामध्ये चार ते पाच लसूण पाकळ्या आणि थोडा अद्रकचा तुकडा किसून घेतला आहे, ते अगोदर टाकून घेऊया. तर हे दोन्ही मिळून एक चमचा एवढं हे मिश्रण आहे अद्रक लसूणचं, ते टाकून छान परतवून घेऊया. यामुळे पास्त्याला एक खूप छान चव येते. अद्रक लसूण किसून टाकलेले तर लगेचच ते भाजलं जातं. त्यामध्ये आता एक मोठा कांदा बारीक चिरून टाकायचा आहे. तुम्हाला ज्या भाज्या आवडतात त्या तुम्ही इथे वापरू शकतात. कांदा लहान असेल तर मीडियम आकाराचे दोन कांदे बारीक चिरून टाकायचे आणि हा कांदा छान लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तुम्ही याच्यामध्ये शिमला मिरची, गाजर, कोणत्याही भाज्या ज्या तुम्हाला आवडतील त्या टाकू शकतात. मी इथे फक्त कांदा, टोमॅटो, मिरचीमध्येच बनवून घेतले. एकदम साधा सिंपल बनवलेला आहे, पण एकदम भन्नाट झालेला. तर कांदा हलका फुलका भाजला की याच्यामध्ये तीन हिरव्या मिरच्या कट करून टाकलेत. आता हे सर्व चांगलं परतवून घेऊया. कांद्याला हळूहळू चांगला रंग येतोय पहा. तर कांदा छान लालसर भाजून झालाय. कांदा चांगला भाजला की याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेऊयात. तर मीडियम आकाराचे दोन टोमॅटो मी याच्यामध्ये कट करून टाकलेत. आता आपण टोमॅटो टाकून घेऊया आणि तो सुद्धा थोडा वेळ परतवून घ्यायचा आहे. तर आपल्याला इथे मीठ अजिबात टाकायचं नाही आहे, कारण पास्ता मसाल्यामध्ये सर्व मसाले मीठ वगैरे आहे, त्यामुळे आत्ता टाकायचं नाही. आणि आपण बॉईल करताना पास्ता चिमूटभर मीठ टाकलेलं. तर पास्ता साईडला शिजायला ठेवला, तो शिजला का नाही मधून अधून पाहायचं आणि शिजला असेल तर चाळणीमध्ये पास्ता काढून ठेवायचा, म्हणजे त्यातलं एक्स्ट्राचं पाणी सगळं निथळून जातं. तर हे पहा, मस्त आपलं हे सर्व चांगलं भाजून झालं आहे आणि पास्तासुद्धा आपला बॉईल झाला आहे. चाळणीमध्ये काढून ठेवलेला सर्व त्याच्यातलं पाणी निथळलेलं आहे. आता आपण हा पास्ता कांदा टोमॅटोच्या मिश्रणामध्ये टाकून घेऊया आणि स्मिथ अँड जोन्सचा मसाला टाकूया. तर इथे मी दोन पॅकेट वापरलेले आहेत. तर एक मोठी वाटी एवढा पास्ता घेतलेला, त्यासाठी दोन पॅकेट मसाल्याचे टाकून घेतलेत. एकदम परफेक्ट आहे, भारी एकदम चव लागते. तर दोन्हीसुद्धा हे पॅकेट आपण टाकून घेऊया.
आता हे सर्व मसाले टाकून झाल्यानंतर गॅस मोठा करायचा आणि मोठ्या गॅसवरती थोड्या वेळ हे परतवून घ्यायचं, म्हणजे याला एक छान स्मोक येतो आणि एकदम टेस्टी आपला पास्ता बनतो. तर दोन्हीसुद्धा इथे पॅकेट मी टाकून घेतलेत. आता हे आपण मिक्स करून घेऊया आणि पॅकेटच्या दुसऱ्या साईडला मी सर्व याची डिटेलमध्ये रेसिपीसुद्धा दिलेली आहे, कसा बनवायचा काय. तसं तर सर्वांनाच पास्ता बनवता येतो, त्यात काय अवघड नाही आहे, तरी पण कोणी आणखीन बनवला नसेल. तसं तर मीच बनवला नव्हता कधी, पहिल्यांदाच ट्राय केला आहे आणि एवढा भारी झालेला. मी मुलांना अजिबात जास्त मॅगी पास्ता असं काही देत नाही, पण खूप दिवस झाले पास्ता बनवायचा चाललेला, त्यामुळे म्हटलं चला बनवूया. आता रेसिपीसुद्धा शूट केली आणि एवढा भारी पास्ता झाले ना, सर्वांना खूप आवडला. मुलं तर अजून बनव अशी बोलत होते. तर अशा पद्धतीने हा पास्ता मी बनवून घेतला. एकदम टेस्टी टेस्टी यम्मी यम्मी झालेला, तुम्हीसुद्धा बनवून पहा. आणि बनवायला तर किती सोपं आहे, तुम्ही पाहिलंच आहे. काही भाज्या नसतील तर फक्त कांदा, टोमॅटो आणि अद्रक लसूणची पेस्ट टाकूनसुद्धा बनवू शकतात. सर्व चांगलं मिक्स करून घेतले. आता याच्यावरती पाण्याचा थोडा शिंतोडा मारायचा आणि परत एकदा हे मिक्स करायचं. आणि खरंच सांगते, मी पहिल्यांदाच पास्ता बनवला होता, पण एवढा भारी टेस्टी झाला होता ना, त्यामुळे म्हटलं चला ही रेसिपी तुमच्यासोबतसुद्धा शेअर करूया. बरेच जणींना असं वाटतं की पास्ता नको बनवायला किंवा खूप त्याच्यामध्ये कामझाम आहे, पण अजिबात नाही. अगदी दहा मिनिटात हा पास्ता बनवून तयार होतो. तर तुम्हीसुद्धा नक्की एकदा बनवून पहा आणि कधीतरी मुलांना आपण हा पास्ता बनवून देऊ शकतो. तर आहे की नाही एकदम बनवायला साधी सोपी रेसिपी आणि खायलासुद्धा टेस्टी आहे. तर झटपट आपल्या इथे मस्त एकदम पास्ता बनवून तयार आहे. दिसायलाच भन्नाट एवढा दिसतोय, खायला तर एकदम यम्मी झालेला आहे. आणि हो, पास्ता एकदम मऊ होईपर्यंत चांगला शिजवून घ्या, तरच तो खायला छान लागतो. तर आपला इथे पास्ता बनवून तयार आहे. पाणी शिंपडल्यानंतर मोठ्या गॅसवरती छान याला दोन मिनिट परतवून घेतले. आता हा पास्ता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि तुम्हाला आणखीन हे स्पायसी बनवायचं असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडीशी लाल मिरची पावडर किंवा dark soya sauce, red chilli sauce टाकू शकतात. आणखीन त्याला एक वेगळीच टेस्ट येते, तसासुद्धा पास्ता खूप छान लागतो. तर अशा पद्धतीने आपण हा पास्ता बनवून घेतला आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या आणि भन्नाट रेसिपीमध्ये. सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ आणि लाँग व्हिडिओ दोन्ही पाहता येतील. बाय.